एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. लग्न झालेलं होतं, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. यानंतर या नात्यामध्ये त्यांना एक मुलगी सुद्धा झाली होती आणि अगदी सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र मुलगी झाल्यानंतर ती जी बायको आहे, नवरा आहे, या दोघा जणांमध्ये वादविवाद होऊ लागले. म्हणून त्या बायकोनं नवऱ्यापासून वेगळं व्हायचा निर्णय घेतला आणि दुसऱ्या एका ठिकाणी जाऊन राहू लागली. पण मात्र दुसऱ्या एका ठिकाणी जाऊन राहत असताना ती ज्या ठिकाणी राहतीये त्या ठिकाणी तिनं एका ठिकाणी भाड्यानं रूम सुद्धा घेतली होती आणि त्या ठिकाणी राहत होती. मग त्या ठिकाणी राहत असताना तो जो घर मालक आहे त्याचं सुद्धा त्या ठिकाणी लग्न झालेलं होतं, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र त्या घरमालकाची बायको आणि त्या दोघांचं जमत नसल्यामुळं आणि त्या ठिकाणी त्यांनी घटस्फोटाची केस कोर्टामध्ये दाखल केल्यामुळं त्यांचं जे प्रकरण आहे ते कोर्टामध्ये प्रलंबित होतं, त्यांचा अजून घटस्फोट झालेला नव्हता. मग त्या पुरुषाने या महिलेला त्याच्या घरामध्ये सहारा दिला, राहण्यासाठी एक रूम दिली. मग रूम दिल्यानंतर त्या महिलेसोबत या पुरुषाची ओळख झाली. आता दोघांचेही लग्न झालेले होते, याला बायको नव्हती आणि तिला नवरा नव्हता. अशा पद्धतीनं दोघा जणांचे एकमेकांचं सूत एकमेकांसोबत त्या ठिकाणी जमलेलं होतं. आता हे दोघं जण एकमेकांसोबत अगदी नवरा बायकोसारखं असल्यासारखं राहत होते आणि सगळं काही मनमोकळेपणानं करत होते. मग बरेच दिवस हे दोघं जण अशा पद्धतीनं राहिल्यानंतर एक दिवस तो जो पुरुष आहे त्या पुरुषाला समजलं की ती जी महिला आहे त्या महिलेचं आणखी एका पुरुषासोबत लफडं चालू आहे आणि ती त्याला सुद्धा फिरवतीये, याला सुद्धा फिरवतीये आणि अशा पद्धतीनं एकाच वेळी दोन दोन पुरुषांसोबत संबंध ठेवते. पण मात्र आता त्या पुरुषांना तरी सुद्धा जास्त काही लक्ष दिलं नाही. पण मात्र त्या महिलेचा जो दुसरा प्रियकर आहे तो मात्र आता या पुरुषाला, त्या महिलेच्या घरमालकाला फोन करू लागला, धमकावू लागला आणि त्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या धमक्या देऊ लागला. मग या संपूर्ण प्रकरणाला तो पुरुष मोठ्या प्रमाणात वैतागला आणि त्यानं केलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे गुजरात राज्यातील अहमदाबाद जिल्ह्यातील सानंद तालुक्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला आहे. काही वर्षांपूर्वी त्या महिलेचं लग्न झालेलं होतं. लग्नानंतर तिला एक 2 वर्षाची मुलगी सुद्धा होती. पण मात्र त्यानंतर तिचं आणि तिच्या नवऱ्याचं जमत नसल्यामुळं ती घर सोडून या दुसऱ्या ठिकाणी एका रणछोड रणछोड नावाच्या माणसाच्या घरी राहायला गेली होती, भाड्याची रूम करून. आता त्याची सुद्धा बायको त्याला सोडून गेली होती. दोघा जणांचं घटस्फोटाचं प्रकरण कोर्टामध्ये प्रलंबित होतं आणि अशा पद्धतीनं ही महिला त्याच्या घरी राहायला गेल्यानंतर घरमालकाचं आणि त्या भाडेकरूचं अशा पद्धतीनं जमलं होतं आणि दोघं जण नवरा बायको असल्यासारखंच राहत होते. सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं. पण मात्र एक दिवस तो जो रणछोड आहे त्याला त्याच्या त्या प्रेयसीबद्दल समजलं की तिचा आणखी एका पुरुषाबरोबर लफडा आहे, ती त्याच्यासोबत जास्त फोनवर बोलते, याच्यासोबत सुद्धा बोलते आणि ती लपून लपून त्याला भेटायला सुद्धा जाते. मग तो तिचा जो दुसरा प्रियकर आहे तो याला फोन करू लागला, धमकावू लागला, पैशाची मागणी सुद्धा करू लागला. आता हा होईल तेवढं त्याला घाबरत होता, नाही नाही म्हणत होता, पण मात्र तो तुझा दुसरा जो प्रियकर आहे तो काही याचा पिछा सोडतच नव्हता. त्या महिलेच्या आणि याच्या दोघांच्याही मागं लागला होता. मग या संपूर्ण प्रकरणाला तो रणछोड मोठ्या प्रमाणात कदारलेला होता, वैतागलेला होता. म्हणून त्यानं एक दिवस त्या महिलेचा गळा आवळून घरामध्येच खून केला. तिची जी पोरगी आहे तिला ठार केलं आणि स्वतः सुद्धा आत्महत्या केली आणि तिघा जणांचे मृतदेह त्याच घरामध्ये पडून राहिले. आता ही आत्महत्या करत असताना, त्या दोघी जणींचा खून करत असताना त्या पुरुषानं एक सुसाईड नोट लिहिली आणि सुसाईड नोटमध्ये घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. जेव्हा पोलिसांना या संपूर्ण प्रकरणाची माहिती मिळाली, पोलीस घटनास्थळी पोहोचले, पंचनामा केला, तेव्हा पोलिसांच्या हाती ती सुसाईड नोट चिठ्ठी सापडली आणि त्या चिठ्ठीच्या माध्यमातून ही सगळी माहिती समोर आली. पण मात्र आता ही जी लिहिलेली चिठ्ठी आहे ती खरंच रणछोडनं लिहिलेली आहे का, आणखी कोणी लिहिली आहे? पोलीस अक्षर तपासणी करत आहेत आणि खात्री पटवत आहेत. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय, विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय, लग्नानंतर लफडे करण्याचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय, याला नेमकी काय काय कारणं आहेत, कशामुळे हे सगळं घडतंय, तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.